नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वी आत्मकथन लिहा 5 गुणाचे प्रश्न आहे. 2 आपण IMP प्रश्न काढलेले आहे मराठी, तर ते आपण पाहणार आहोत. आपली जी एक्झाम आहे ती 1 तारखेपासून सुरू होते, 1 मार्चला. तर जे आपण IMP question आहे ते आपण पाहत जाणार आहोत. तर आपण मराठीचे 2 आत्मकथन लिहा आपण काढलेले आहे, तर ते आपण पाहूया. पहिला आहे, आपण पाहूया पुस्तकाचं आत्मकथन, त्याचे मुद्दे दिलेले आहे, त्या मुद्द्यावरून आपल्याला ते आत्मकथन पूर्ण करायचं आहे. पुस्तक आहे, त्याचं वैशिष्ट्य दिलेलं आहे, त्यानंतर त्याचं महत्त्व, आनंद, खंत आणि जन्म व निर्मिती प्रक्रिया, अशा प्रकारे हे पहिलं झालेलं आहे. तर त्यानंतर आपण जे दुसरं आहे, दुसरंसुद्धा आपण पाहून घेऊया. दुसरं आहे ते म्हणजे समुद्र, समुद्राचं आत्मकथन, नैसर्गिक सौंदर्य, खंत, संदेश आणि त्याचप्रकारे महत्त्व व उपयुक्तता. अशा प्रकारे आपण 2 जे आत्मकथन होते ते प्रश्न आपण पाहून घेतलेले आहे. तर अशा प्रकारचे आपण प्रश्न आपल्या व्हिडिओमध्ये पाहत जाणार आहोत. आणि जो बोर्डाचा टाइमटेबल पाहिला नसेल तर तो सुद्धा पाहून घ्या, आपल्याला आय बटनमध्ये आणि आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर अशा प्रकारचे व्हिडिओ आणि नोट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटणार आहे. धन्यवाद.